निषेध निषेध निषेध.
सगळे
सगळ्याला विश्वासात यायला पाहिजे होतं.
असं असं आमचं पण ते
त्याला बोलवून.
जसं संजयराव तुमचा सोडलं कोल्हा काढतो कोल्हा देतो, तसं चौधरी ठरवलं कोल्हा काढायचं कोल्हा द्यायचा.
अ, नाना, या ठिकाणी जी बैठक बोलावली तुम्ही आज, काय संदर्भात बोलावली आणि काय म्हणून बोलावली?
नमस्कार, मी निवृत्ती शंकर घुले, चांदवड तालुका, चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ शेतकरी सेना तालुका अध्यक्ष. प्रथमतः आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असल्यामुळं आणि काही काही कारणास्तव जे काही राज्यात बदल झाले त्यानुसार गेल्या चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी आम्ही बरेचसे पदाधिकारी पदाधिकारी ज्यामध्ये खास करून विकासजी भुजाडे असतील, मी असेल, माझ्याबरोबर आमच्या गावचे चेअरमन राजा उनगे असतील, सोबतचे बाबुराव गांगुर्डे चेअरमन असतील, बरेचसे तालुक्यातील नामवंत व्यक्ती आमच्याबरोबर वर्षा बंगल्यावरती सेनेमध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशानंतर आम्हाला एक चांगलं नेतृत्व लाभलं, जे म्हणजे विकासजी भुजाडे, ते तालुका अध्यक्ष झाले. याचं सर्व तालुक्याला एकदम मनापासून स्वार्थ आणि एकदम चांगलं वाटलं. म्हणून तालुक्याने तालुक्यातील बरीच जनता आम्हाला त्यांच्या धंद्याच्या माध्यमातून सहन त्यांनी शेतकऱ्यांना जी मदत केली, बऱ्याचशा वेळी त्यांनी बांधावरती खात हे प्रकल्प माझ्या डोळ्यासमोर राबवले होते. म्हणून बरेचसे त्यांचे शेतकरी मित्र सर्वच सेनेला जॉईन झाले. आमचे नातेगोते असतील, मित्रपरिवार असेल आणि शे खास करून एकनाथ शिंदे साहेब हे शेतकरी पुत्र म्हणून शेतकऱ्यांनी खास करून आम्हाला जॉईन झाले आणि सेनेचं काम वाढत चाललं. दिवसेंदिवस सेनेचे सर्व पदाधिकारी नेमण्याचे काम, विकासजी भुजाडे असतील, आमच्याबरोबर सर्व पदाधिकारी आहेत. या पदाधिकाऱ्यांमधून सर्वांनी हे चांगलं जोमाने काम चालू केलं. त्यानंतर तालुका अध्यक्ष विकासजी भुजाडे यांनी एक अद्ययावत असं कार्यालय उभं केलं. जे कार्यालय आपण आज इथं बसलोय, या कार्यालयासाठी काय आर्थिक असेल काय असेल तो त्यांनी खर्च त्यांच्या पैशातून केला. हे सर्व कार्यालय अतिशय उत्कृष्ट कार्यालय त्यांनी बनवलं. त्यानुसार आम्ही दर हप्त्याला या ठिकाणी यायचो, बसायचो. कुणी आलं त्यासाठी त्यांनी एक लेडीजची नेमणूक केली. खेड्यावरती प्रत्येक ठिकाणी ते गावोगावी फोन देतात, ती लाडकी बहीण योजना अशी कोणत्याही योजना, आता योजना दूधचा असेल, अशा सर्व योजनासाठी इथून कार्यालयातून फोन जायचे. आणि प्रत्यक्षात विकासजी भुजाडेच नाही, परंतु ही सर्व टीम जी खेड्यापाडून आज जे का कार्यकर्ते इथं बसले, जे पदाधिकारी बसले, या सर्वांचं काम एकवटलं आणि एकदम जोरात असं काम चालू झालं. त्यानंतर बरेचसे लोक काय म्हणाले, आता इलेक्शन लागलं, मग आपण काहीतरी हालचाल केली पाहिजे, आपल्या प्रत्येक गटात काम केलं पाहिजे, घरात काम केलं पाहिजे, कुठं एखादी रस्ते असतील, नाले असतील, त्याच्यावर काम केलं पाहिजे. म्हणून काही वेळेस बरेचसे वेळेस आम्ही पालकमंत्र्याकडे गेलो असेल, आमच्या जिल्हा अध्यक्षांकडे गेलो असेल, सुनीलजी पाटलांकडे गेलो असेल, आमचे भाऊसाहेबजी चौधरी चौधरीचे चांदवडचे सचिव आहेत त्यांच्याकडे गेलो असेल, बरेचसे पत्र आम्ही आमच्या तालुका अध्यक्षामार्फत दिले, परंतु एकही काम आमच्या पदरी कोणाच्याही कोणत्याही गटात घरात पडलं नाही. ठीक आहे, आम्ही आमचं ते दुर्भाग्य समजतो, नाही काम मिळाले, पण आम्ही सांगितलं की आपण आता पुढचं इलेक्शन आलं आहे, आपण जोमाने काम करायचं. म्हणून साधारणतः गेल्या दोन महिन्यापूर्वी आपल्याकडं सभासद नोंदणीचं अभियान आम्ही लावलं. सभासद नोंदणीचं अभियान लावल्यानंतर आम्हाला आज आम्ही अभियानाचा कार्यक्रम उद्या घेणार, तर रात्री फोन आला की हे काम बंद करा, म्हणजे पक्षाचं काम बंद करा. मग नेमकं करायचं काय? ते बंद केलं, आता आदेशानुसार ते काम बंद झालं. बऱ्याचशा वेळेस असे का कोणतंही काम आम्ही सुरू केलं का दुसऱ्या दिवशी काम चालू केलं त्या दिवशी आदेश यायचा की तुम्ही ते काम बंद करा, प्रोटोकॉल पाळा. बऱ्याचशा ठिकाणी नंतर लाडकी बहीण, लाडकी बहीण योजनेचं काम आम्ही एक प्रोग्राम आखला की उद्यापासून लाडकी बहिणीचं काम चालू करायचं, ते त्याच्यामध्ये आम्हाला समोरतून आदेश आला का ते काम बंद करा, आपल्याला दुसरं फाउंडेशनचं काम करायचं, भाऊसाहेब चौधरी फाउंडेशन. ठीक आहे, भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनचं काम करायला आता त्यावेळेस काय करायचं, आज ह्या गावात आहे ते आम्हाला सकाळी नऊ वाजता माहिती मिळायची. आता नऊ वाजता आम्ही सगळे शेतकरी मंडळी तिथे गेलो तर कोणी कुठे आहे शिवदूत, काम भाऊ फाउंडेशनचं आणि शिवदूत कुठे, ठीक आहे, ते पण आम्ही मान्य केलं. खाजगी कामाचं कोणत्या काम नंतर बरेचसे प्रवेश आम्ही घ्यायचा प्रयत्न केला. प्रवेश नवीन नवीन लोकांचे सरपंचाचे प्रवेश आमच्याकडे यायला लागले. आम्ही काय म्हटलं, यांचे प्रवेश घेऊ म्हणजे आपलं काम करणं सोपं जाईल. मग ते प्रवेशाला पण नाकारलं, प्रवेश नवीन प्रवेश आता सध्या घ्यायचे नाही. ठीक आहे, असं आम्ही सगळं दिलं. कोणतंही काम करायला गेलं तर नाक लागल्यासारखं काम व्हायचं. मग गेल्या मागच्या एक साधारण पंधरा एक दिवसापूर्वी आमची रेस्ट हाऊसला मिटिंग झाली. त्यामध्ये आमचे आदरणीय भाऊलालजी तांबडे आणि सुनीलजी पाटील जे आपले दिंडोरी तालुका सहसंपर्क आहे, त्यांनी मिटिंग लावली. त्यांनी काय सांगितलं की आपल्याला आता शिवदूत मेळावा घ्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे, शिवदूत मेळावा घेऊ आपण, सर्वच मेळावा घेऊ, परंतु आमची एक अडचण आहे साहेब, कामाधिकाऱ्यांच्या नेमणुका कमी आहे. नेमणुका कमी आहे म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला कोणी पदाधिकारी नेमायला नाही सांगितलं, आतापर्यंत तुम्ही नेमून टाकायला पाहिजे. उमराण्याचे उमराणा देवळा तालुक्यात ह्या लोकांनी नेमून टाकले, ते अधिकार तालुका अध्यक्षाला आहे. तर आम्ही त्यांना विचारलं, तालुका अध्यक्षाला जर आज अधिकार आहे मग आमचा तालुका अध्यक्ष नेमू शकतो का? बरोबर, तुम्ही नेमून टाका म्हणे. म्हटलं मग दोन दिवसात आम्ही नेमून टाकू. असं आमचं चांदवड रेस्ट हाऊसला बोलणं झालं. मिटिंगमध्ये आम्हाला दोघांनी अगदी सांगितलं की तुम्ही नेमून आणि व्हॉट्सअप सोडून द्या, त्यांचे पद नियुक्ती करून टाका, तुम्हाला तो अधिकार आहे तालुका अध्यक्षाला. तालुका अध्यक्षाला अधिकार जेव्हा सांगितलं मग आम्ही दोन दिवसात त्या नियुक्त्या केल्या. नियुक्त्या केल्यानंतर आज आम्ही ते व्हॉट्सअप सोडलं, त्या दिवशी लगेच तिकडून आलं का तुम्ही ते कॅन्सल करा.
म्हणजे तालुका अध्यक्षांनी जे बी काम करायचं असेल ते काम विचारून केलं तरी कॅन्सल करा, पक्षाचं काम कॅन्सल करा, हे सर्व प्रकार काय चालले आम्हाला काही कळत नाही. आमच्यावरती जर समजा ठीक आहे मुख्यमंत्री ह्या नात्यावर मुंबईवरून आदेश चालतात, परंतु इथं ज्या लोकांना काही न माहीत नाही की आडगाव कोणत्या गावात आहे, शेलू कुठे आहे, वडबरा कुठे आहे, राजदेरवाडी कुठे आहे, असे पदाधिकारी जे आमच्यावरती लादले गेले, असे पदाधिकारी लादले गेले की राहायला ते कल्याण डोंबिवलीला. आम्ही हिशोब चांदवड तालुका, चांदवड देवळा संपर्क प्रमुख पद हे कोणतं आहे? जबाबदारीचं पद आहे. आणि जबाबदारीचं पद असताना अशा लोकांची नेमणूक जर तिथून आमच्यावर लादत असेल, ठीक आहे लादली ते पण आम्ही मान्य केलं. मग आमचा विकासजी भुजाडे हे जे तालुका अध्यक्ष आहे, यांनी आत्तापर्यंत इतकं खर्चिक असेल कोणतंही असेल सर्व कामं एकदम न्यायनीती अगदी तन्मनधनानं केलं आणि त्याला जोडी ही आमची सगळी टीम, सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व ग्रामीण भागातले, पण आमचं अगदी तळमळीनं ना निधी मिळू द्या ना काय होऊ द्या, परंतु पक्षाचं काम प्रामाणिक करायचं, पक्षाच्या कामात अडथळे, ठीक आहे असं आम्ही ते मान्य केलं. वेळोवेळी आम्ही पालकमंत्र्यांना जाऊन भेटलो, तिथं पण ते म्हणजे प्रोटोकॉल नाही. आता पालकमंत्री जर जिल्ह्यात आहे पण जिल्ह्यात आम्ही जाऊन त्यांना भेटू शकत नाही, भेटून जाणं गुन्हा आहे का? ठीक आहे आम्ही गुन्हा केला असेल तरी आम्ही माफी मागितली बऱ्याच वेळेस. हे सर्व काम करत असताना आम्हाला पक्षाचं काम करण्यात खूप अडचणी आल्या. असो सगळ्या अडचणीला मात करून आम्ही सगळे ते आमचं काम एकदम व्यवस्थित चालू होतं. पण गेल्या दोन चार दिवसात अशी एक ठिणगी पडली की आमच्या अध्यक्षाचं आणि विकासजी भुजाडे यांचं दिल्लीला त्यांच्या संस्थेचं काहीतरी काम होतं. आता त्यांना कुठेतरी भेटायचं होतं संस्थेचं, म्हणजे त्यांचं खाताचा धंदा आहे, त्याच्यामध्ये संस्थेचा खाताचा धंदा आहे, त्यांचं काही आठशे एक कोटी तरी काय काम होतं, नाफेडला मिटिंग पण होती. म्हणून ते गेल्या चार दिवसापूर्वी साधारण दहा अकरा हजार गेले ते दिल्लीला गेले होते. तिकडून आम्ही सगळे आता पदाधिकारी पाहतो, एक दिवस व्हॉट्सअपला आलो की तालुका अध्यक्ष यांचं पद काढण्यात आलं.
कोणी काढण्यात आलं?
कोणी काढलं तर ते व्हॉट्सअपला दिसलं का ते चौधरी साहेबांचं पत्र आहे. चौधरी साहेबांनी आदेश केला काम काम का तालुका अध्यक्ष करण्यात आला. म्हणजे यांना कोणतंही कारण कोणत्याही पदाधिकाऱ्यांना कोणालाही न विचारता यांचं पद काढलं गेलं. हे कारण आमच्या खूप मनामध्ये खंत वाटायची. झालं कसं? आम्ही त्यांना फोन केला, तुम्हाला कोणी विचारलं का? ते म्हणजे मला कोणाचा फोन नाही. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही ग्रामीणमध्ये त्यांना फोन करून विचारलं, आम्हाला कोणालाही फोन नाही, कोणाला विश्वासात घेतलं नाही, काही नाही. की कुठलंही कारण मग अध्यक्षपद कसं काढलं? आमच्या तर कोणाची मिटिंग लावली नाही, काही नाही, अध्यक्षपद काढलं गेलं. ठीक आहे असो ते म्हणे मग मी लगेच येऊ का? म्हटलं तुम्ही येऊ नका, तुम्ही दिल्लीला तुमचं काम काय असेल दोन चार दिवस करा. मग त्यांनी ते काम केलं. काल सकाळी ते जेव्हा आले त्यांनी आम्हाला सांगितलं काही नाही, जाऊ द्या, केलं काम, आपण पक्षाचं काम करीत राहू. परंतु नाही, आम्ही सगळ्यांनी विचार केला, एवढा मोठा अन्याय कोणाला जर विचार न विचारता होता तर याच्यावर आपण काहीतरी कारवाई केली पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांनी एकमताने काल संध्याकाळी सगळ्यांनी एकमेकाला फोन केले, सगळ्यांनी मलाही फोन केले, मी पण सगळ्यांना केले आणि त्यांना विचारलं काय करायचं बाबा.
तर सर्वांनी एक मतानं सांगितलं, आम्ही आमच्या कुठल्याही पदाचे पद म्हणून आणि पद म्हणून जे काम केलं ते फक्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शेतकरी पुत्र आहे म्हणून आम्ही सगळे शेतकरी आहे. आपल्या पाण्याचे प्रश्न असतील, चांदवडचे सर्व प्रश्न मिटतील, ही आशा चांदवडकरांची मुख्यमंत्र्यांच्या पदाकडे पाहून ही सर्व काम करीत होते. हे घरी सर्व समाज.
बांधणी कशी केली काय?
सर, तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करत होते शिवसेना पक्षामध्ये, परंतु तुम्हाला त्या शिवसेना पक्षामधून काढले गेले असं तुम्हाला माहिती पडलं, या संदर्भात काय सांगाल?
मी आदरणीय आमचे श्रद्धास्थान माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती आम्ही विश्वास ठेवून या पक्षामध्ये कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केल्यानंतर सर्वप्रथम आपण संपूर्ण चांदवड तालुक्यात पहिला एकही शिवसेनेचा पदाधिकारी नव्हता, सत्ता असतानाही कोणी प्रवेश केला नव्हता. परंतु शिंदे साहेबावरती विश्वास ठेवून माझ्याबरोबर माझे मित्र फौजी नाना घुले, दत्ता आबा गांगुर्डे आणि सर्व मित्रपरिवार आणि प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आम्ही चांदवड तालुक्यात शिवदूत असेल, प्रमुख असेल, सर्व पदाधिकारी यांची गावोगावी जाऊन स्वतः भेट घेऊन पूर्ण पक्षाची बांधणी केली आणि सर्व हे व्यवस्थित सुरू असताना लवकरच आम्हाला जे आढावा बैठक झाली चांदवड देवळा मतदारसंघाचे आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थित, तेव्हा श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं का तुम्ही बूथ प्रमुख एवढ्या मोठ्या प्रमाणात केले तर तुम्ही शिवदूतचा मेळावा आमचा या मुख्यमंत्री जनकल्याण पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ते सोळा तारखेला मेळावा घेतलेला होता आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू होती. मला मी कामानिमित्त बाहेर होतो आणि कुठली पूर्वसूचना माझ्या पूर्ण पदाधिकाऱ्यांना काय कुठलीही माहिती नसताना माझ्या तालुका प्रमुख पदावरती दुसऱ्या कार्यकर्त्याची नेमणूक करून माझ्यावरती एक प्रकारे हा अन्यायच केला. या आजपर्यंत या जे पक्ष उभारणी करताना आदरणीय पालकमंत्री साहेब दादाजी भुसे साहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं आणि म्हणूनच आज एवढं मोठं जाळं चांदवड तालुक्यात मी उभं करू शक उभं करू शकलो आणि पूर्ण जनतेचा विश्वास आज या पक्षावरती वाढत चालला होता आणि काही वरिष्ठ लोकांनी माझी लोकप्रियता ही वाढत असताना कुठल्याही कारण नसताना मला पदावरून दुसऱ्या कार्यकर्त्याची नेमणूक करून माझ्यावर अन्याय केला. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. कार्यकर्ता म्हणून या पक्षात काम करत राहणार.
त्याबाबत माझं सांगणं असं आहे की तालुका अध्यक्षपद निर्माण केलं आणि हे जी संघटना उभी केली आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्यावेळेस झिरो होती, झिरो झिरोतून ही सगळी संघटना आम्ही तळागाळातून उभी केली. शिवदूत शिवदूतापासून गाव प्रमुख, गट प्रमुख, गण प्रमुख अशी जी संघटना उभी केली त्याच्यात बबनराव तुपकरे, भागवतांना आहे, फौजीनाना आहे, आम्ही सगळे सगळेच लोकांचा पाठिंबा होता आम्हाला. आणि आम्ही ही संघटना शिंदे साहेबांची शिवसेना म्हणून एकदम जोमानं काम केलं आणि एवढी जोमानं ती संघटना मजबूत केली. आणि आजही कार्यकर्ते खूप जोमात आहे, मजबूतीने हे आम्ही का उमेदीनं कामाला आहे. परंतु या उमेद अशी उमेद असताना आमचे जे तालुका प्रमुख आहे यांना त्यांनी पदावरून जे मधले जे काय हे जे काय कार्यकर्ते आहे, जे कोणी आहे, ते शिंदे साहेब झालं, भुसे साहेब झालं, त्याच्यानंतर जे यंत्रणा आहे यांनी जे यंत्रणेने ते यांच्याबद्दल काय काय धुसफूस करून त्यांना काम कामावरून काढलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे सगळ्यांनी मिळून जी संघटना उभी केली होती त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळ्यांनी नाराजी निषेधार्थ राजीनामा दिले.
ए पटापट बाहेर चला, फोटो काढू मोठा फोटो.
दीपक विटे.
कुठं साय राहिला ना, साय राहिला ना, साय राहिला ना, नाही तर मग सायांचा कट करा बरं का, सायांचा कट करा बरं का.
मायचा असेल द्या माझ्याकडे देतो मारून. येतील तो नाही देतील मारून.
अ, काय सांगाल आबा, आज या शिवसेनेच्या पक्षाची जी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही नाराजी व्यक्त करताय तुम्ही, असं काय काय कारण
जय Maharashtra. मी दत्तात्रय गांगुर्डे, मी तालुका उपप्रमुख म्हणून काम करत होतो. नुकतीच दोन दिवसापूर्वी माझी विधानसभा सहसंपर्क म्हणून नियुक्ती करण्यात आली. मागच्या एक वर्षामध्ये विकासजी भुजाडे यांच्या नेतृत्वामध्ये चांदवड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे कामकाज झालं. प्रत्येक गावामध्ये शिवदूत, बूथ प्रमुख नियुक्ती करण्यात आली. पण गेल्या दोन चार दिवसामध्ये पक्षाकडनं संघटनेच्या काही कामामध्ये अचानक त्यांचं तालुका प्रमुख पद काढण्यात आलं. ते जरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना चुकीचं वाटलं, म्हणून आजच्या बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने राजीनामा द्यायचं ठरवलं निषेधार्थ. जय हिंद, जय Maharashtra.
सांगाल तुम्ही आजच्या या बैठकीमध्ये जो?
प्रथमतः जय Maharashtra. मी श्रीराम जाधव, मी शिवसेनेचा तालुका समन्वयक आहे. मी या सेनेमध्ये येण्याचं कारण फक्त विकासजी भुजडे यांच्यामुळं मी या सेनेमध्ये आलेलो आहे. आणि यात इथं यायचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेमापोटी आम्ही इथं आलेलो आहे. त्यांचं काम चांगलं आहे. ह्या तालुक्यामध्ये शिवसेना ही संपलेली होती, शिवसेना हा विषय संपलेला होता. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले तरी तालुक्यामध्ये त्यांचा एकही कार्यकर्ता नव्हता. म्हणजे असं समजा मेलेली शिवसेना माननीय विकासजी भुजडे साहेब यांनी जिवंत केली आणि ती जिवंत करून इतकी मोठी केली की ह्या तालुक्यामध्ये काही लोकांच्या ती डोळ्यात खुपायला लागली. म्हणून काही लोकांनी काट्या करून किंवा काडी करून विकासजी भुजडे साहेब यांचावाला तालुकापद काढण्यासाठी प्रयत्न केला आणि विकासजी भुजडे साहेबांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून मी आता सेनेमध्ये आलेलो आहे आणि विकासजी भुजडे मिळतीच माझाही राजीनामा राहील, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.